शेतकरी मित्रांनो नमस्कार. Yashwant Gavhane ॲग्रीटेकमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गेली 136 वर्ष टिकून असलेलं, नाव टिकून असलेलं, बहुतांश शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केलेलं आणि असंख्य बुरशीजन्य रोगाचा कर्दन काळ असणाऱ्या बुरशीनाशकाबद्दल माहिती घेणार आहोत. सन 1882मध्ये, आज आपण आता 2024मध्ये, 1882मध्ये फ्रेंच शास्त्रज्ञ PM मिलारेट नावाच्या शास्त्रज्ञानं या बुरशीनाशकाचा शोध लावला आणि हे बुरशीनाशक फ्रेंच नंतर 1885मध्ये पूर्णपणे जगभर हळूहळू पसरत गेलं, प्रकाशित झालं, त्याचं नाव सगळं नावाचा गवगव झाला आणि गेले 136 वर्ष नाव त्याचं टिकून आहे. जसं स्वर्गीय दादा कोंडकेंचं गाणं आहे तसंच आपण ह्याला जर म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. आले किती, आले किती, गेले किती, उडाले भरारा, परंतु बोर्डो मिश्रणाचा अजून आहे दरारा. 136 वर्ष टिकून आहे. कितीतरी बुरशीनाशक आली गेली, पण ह्या बुरशीनाशकाची मात्र लोकप्रियता किंवा ह्याचा जो रिझल्ट आहे अजून पण टिकून आहे. आता हे कशासाठी वापरायचं, कसं तयार करायचं आणि ह्याच्या वापरताना कोणत्या काळजी घ्यायची हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आता बहुतांश ठिकाणी बोर्डो मिश्रण ज्यावेळेला फवारणीसाठी वापरलं जातं ते 0.5% किंवा 1% किंवा 0.3, 0.5%, 1% ह्या तीव्रतेचं फवारलं जातं. आणि बोर्डो पेस्ट ज्यावेळेला खोडाला काढतो ही 10% असते. पेस्ट ही घट्ट असते, पेस्ट ही पेस्ट प्रमाणाच्या असते, पण द्रावण फवारणीसाठी हे द्रावण वापरलं जातं. आता 1% बोर्डो मिश्रण करायचं असेल तर साधारणपणे 100 लिटर पाण्यासाठी 1 किलो मोरचूद, म्हणजे क्रिस्टल स्वरूपामध्ये, स्फटिक स्वरूपामध्ये निळ्या रंगाचं, गर्द निळ्या रंगाचं मिळतं, हे मोरचूद म्हणजेच Copper suphate घ्यायला पाहिजे. आणि जर तुम्ही कळीचा चुना वापरणार असाल, खडे स्वरूपामध्ये जो चुना मिळतो तो आपण असं साधारणपणे 1 किलो चुना लागतो. पण हा जर काही कंपन्या पावडर स्वरूपामध्ये देतात तर हा साधारणपणे 400 ते 600 ग्रॅम ह्या दरम्यान चुना लागतो. म्हणजे पावडर स्वरूपामध्ये असतो हा चुना जास्त विरघळतो आणि कम्पॅरेटिव्ह जो खड्याचा चुना असतो, कळीचा चुना असतो, हा कमी विरघळतो. त्यामुळे आपल्याला हे प्रॉपोर्शन लक्षात पाहिजे की 1% म्हणजे 100 लिटर जर तुम्हाला बोर्डो मिश्रण पाहिजे असेल 1%चं तर 1 किलो तुम्हाला मोरचूद घ्यावं लागेल, 1 किलो कळीचा चुना किंवा 400 ते 600 ग्रॅम पावडर स्वरूपामध्ये तुम्हाला चुना घ्यावा लागेल. हे दोन महत्त्वाचे घटक आपल्याला बोर्डो मिश्रण तयार करण्यासाठी घ्यावे लागतील. आता हे चुना आणि मोरचूदचं प्रमाण आपल्याला किती द्रावण पाहिजे त्यानुसार कमी जास्त करायचं आहे. एखाद्या शेतकऱ्याला 10 लिटर पाहिजे असेल तर त्या 1 लिटर सांगितलं त्याच्या 10% घ्यायला, 200 लिटर पाहिजे असेल तर तुम्हाला 2 किलो मोरचूद 2 किलो चुना घ्यावा लागेल. 500 लिटरसाठी 5 किलो चुना आणि मोरचूद घ्यावा लागेल. आणि जर 1000 लिटर असेल तर तुम्हाला 10 किलो मोरचूद आणि साधारणपणे 4 ते 5 किलो पावडर फॉर्ममध्ये चुना किंवा कलीचा चुना लागत असेल तर घेणार असेल तर 10 किलो. चुन्याचा सगळ्या कॉपर सल्फेट हे बुरशीनाशक म्हणून काम करणार आहे, पण ते तीव्र ॲसिडिक असल्यामुळं त्याची ॲसिडिटी न्यूट्रल करण्यासाठी आपण चुन्याचा वापर करतोय. हे सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे आपला मोरचूद. आहे असं मोरचूद आपण फवारणीसाठी वापरू शकत नाही. ते जर झाडं फवारलं तर झाडं करपून जातील, पालवी करपेल किंवा झाडं मरतील. पण त्याच्यामधला हा गुणधर्म आपण टिकवण्यासाठी, त्याची ॲसिडिटी न्यूट्रल करण्यासाठी आपण चुन्याचा वापर करतो. त्यामुळे चुन्याचं प्रमाण हे चुन्याची क्वालिटी कोणती आहे ह्यानुसार आहे. कारण चुना ज्यावेळेला बोर्डो मिश्रण तयार करतो त्यावेळेला नंतर तुम्ही चुना ओतून त्या बोर्डो मिश्रणाचा pH किंवा सामू हा न्यूट्रल 7 ते 7.5च्या दरम्यान आणण्यासाठी आपण चुन्याचा वापर करतोय. त्यामुळे चुन्याचं प्रमाण हे कमी जास्त होऊ शकेल, पण कॉपर सल्फेट म्हणजे मोरचूचं प्रमाण हे जेवढ्या टक्क्याचं जेवढ्या तीव्रतेचं पाहिजे ते मोजून तुम्हाला घ्यावं लागेल. आता बोर्डो मिश्रण हे आंब्यामध्ये विचार केला तर आंब्याच्या पालवीवर येणारा करपा रोग, ज्याला काही ठिकाणी अँथ्रॅकनोज सुद्धा म्हणलं जातं, किंवा सगळ्यात महत्त्वाचं की पावसाळी वातावरणानंतर येणारा फांदीमर रोग ज्याला dieback म्हणतो हा आहे. किंवा बऱ्याच ठिकाणी आणखी एक आहे ब्लॅक बँडेड डिसीज आहे, म्हणजे काळे काळे असे चट्टे, फांद्यावर चट्टे आपल्याला आंब्याच्या फांदीवर दिसतील, किंवा पिंक डिसीज आहे आंब्यामधला, ह्यावर सुद्धा आपण आंब्यामध्ये 1% बोर्डो मिश्रणाची फवारणी करू शकतो. ह्याच्याबरोबर हे खूप प्रभावी झालं किंवा खूप लोकप्रिय झालं असं आपल्याकडलं द्राक्ष एक पीक आहे. द्राक्षावर डावणी आणि Powdery mildew म्हणतात. Downey mildew म्हणजे केवडा रोग, की पानाचा वरचा भाग पिवळा पडतो आणि त्याच्या खालच्या भागामध्ये बुरशीची वाढ झाली असते. आणि Powdery mildew म्हणजे भुरी, की पानाच्या वरच्या भागावर बुरशी वाढ होते आणि रोप आपल्या बागेचं नुकसान होतं. ह्याच्याबरोबर सुपारी हे सुद्धा खूप महत्त्वाचं पीक आहे. ह्याच्यामध्ये फळगळ आहे, कोळे रोग हा जो रोग आहे ह्याच्यासाठी सुद्धा खूप प्रभावी आहे. ह्याच्याबरोबर इतर बुरशीजन्य प्रचंड रोग आहेत वेगवेगळ्या पिकाचे, म्हणजे अँथ्रॅकनोज आहे, dieback किंवा पानं करपणं असेल किंवा करपा रोग असेल, भुरी रोग असेल, ह्या विविध पिकावर होणाऱ्या रोगासाठी बुरशीनाशक हे प्रभावीपणे 1% बोर्डो मिश्रण हे प्रभावीपणे काम करतं. आता बोर्डो मिश्रण हे फक्त बुरशीनाशकच नाही, कारण कॉपर सल्फेटचा गुणधर्म आहे की ते बुरशीनाशक म्हणून काम करतंच ते करतं, पण काही बॅक्टेरियाला सुद्धा मारतं, म्हणजे बॅक्टेरियासाइड म्हणून सुद्धा ते काम करतं. म्हणून तर आपल्या जुन्या परंपरेमध्ये की तांब्याच्या भांड्यामध्ये तुम्ही रात्रभर पाणी ठेवा आणि दुसऱ्या दिवशी प्या, तुमच्या शरीरातले असंख्य हानिकारक जीवजंतू मारले जातात. मग त्यामुळे बॅक्टेरियासाइड हे जीवाणू जन्य जे होणारे रोग आहेत त्या जीवाणूजन्य रोगावर सुद्धा हे काम करतं. आणि आणखी एक महत्त्वाचं की प्रचंड पाऊस, ज्या भागामध्ये पावसाचं प्रमाण जास्त असतं अशा भागामध्ये फांद्यावर शेवाळ वाढलेलं असतं, ब्ल्यू ग्रीन म्हणजे अलगी वाढली असते, शेवाळ वाढले असतं, ते शेवाळ सुद्धा मारण्याचं काम करतं. तर बुरशीनाशक म्हणून न वापर करता हे तिन्ही प्रकारचं म्हणजे बॅक्टेरिसाइड, फंजीसाइड आणि अल्गीसाइड हे तिन्ही गुणधर्म आपल्या बोर्डो मिश्रणामध्ये आहेत. आता हे करायचं कसं? खरं तर खूप सोपी पद्धत आहे. म्हणजे जेवढं तुम्हाला चुना आणि मोरचूद लागणार आहे, म्हणजे किती द्रावण करणार त्यानुसार चुना आणि मोरचूद किती लागणार हे आपण मगाशी बोललो, तेवढं मोरचूद आणि तेवढी क्वांटिटी चुना तुम्हाला स्वतंत्र पाण्यामध्ये आदल्या दिवशी रात्री विरघळ ठेवा. उद्या बोर्डो मिश्रण करणार असेल तर आदल्या दिवशी विरघळ ठेवायला लागणार. खरं तर चांगल्या गुणवत्तेचं जर मोरचूद असेल तर हार्डली 1 तासामध्ये सुद्धा विरघळतं, पण सुरुवातीला ट्राय करून बघा मोरचूद किती वेळामध्ये विरघळतं. त्यामुळं आदल्या दिवशी रात्रीच भिजत घालायला पाहिजे असं काय नाही, मात्र कळीचा चुना असेल तो मात्र तुम्हाला कंपल्सरी आदल्या दिवशी विरघळ घालायला लागेल. म्हणजे हे किती वेळामध्ये विरघळतं त्यानुसार प्रमाण थोडंसं कमी जास्त होईल. मोस्टली दुसऱ्या दिवशी सकाळी गडबड होऊ नये म्हणून आपण आदल्या दिवशी रात्री 1 किलो जर तुम्ही मोरचूद आणि 1 किलो चुना घ्यायचा तर 2 स्वतंत्र भांड्यामध्ये पाण्यामध्ये साधारणपणे 20 लिटर पाण्यामध्ये स्वतंत्र पाण्यामध्ये विरघळायसाठी ठेवणार आहे. आता हे विरघळायसाठी ठेवताना आपण आहे असं पाण्यामध्ये टाकायचं नाही, मोरचूद आणि चुना आहे असं पाण्यामध्ये टाकायचं नाही. एक सुती कापड घ्यायचं, त्यामध्ये अशी पुरचुंडी बांधायची किंवा सुती कापडाच्या पिशव्या मिळतात, त्या पिशव्यामध्ये जेवढं तुम्हाला मोरचूद पाहिजे स्वतंत्र मोरचूद त्यामध्ये घालायचं, तोंड बांधायचं आणि बकेटमध्ये 20 लिटर असलेल्या पाण्यामध्ये ठेवून द्यायचं. सेम दुसऱ्या बकेटमध्ये चुना घ्यायचा, तो सुद्धा सुती कापड असेल किंवा पिशवी असेल त्यामध्ये ते तेवढी क्वांटिटी ठेवायची आणि स्वतंत्र असे पाण्यामध्ये विरघळायला ठेवायची. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की बोर्डो मिश्रण करताना कुठलंही धातूचं भांडं वापरायचं नाही. मोस्टली लाकडाचं असेल, लाकडाची मिळत नाही सोडा, लाकडाचं, प्लास्टिकचं किंवा मातीच्या भांड्यामध्ये तुम्ही हे विरघळायला ठेवू शकता. आणि बोर्डो मिश्रण तयार करताना सुद्धा प्लास्टिकचा ड्रम आहे, त्या ड्रममध्ये किंवा सिंटेक्सच्या ज्या टाक्या असतात, खूप मोठी क्वांटिटी असेल तर सिंटेक्स प्लास्टिकच्या टाक्या मिळतात, त्या टाक्यामध्ये तुम्ही बोर्डो मिश्रण करायचं आहे. त्यामुळं बोर्डो मिश्रण करण्यासाठी कोणतंही धातूचं भांडं वापरू नये. आता दुसऱ्या दिवशी ज्यावेळेला तुम्हाला बोर्डो मिश्रण प्रत्यक्ष शेतामध्ये करायचं आहे त्यावेळेला मोठ्या बॅरलमध्ये किंवा ड्रममध्ये किंवा टाकीमध्ये तुम्ही
सर्वप्रथम चुन्याचं द्रावण ओतावं व त्यानंतर मोरचुदाचं द्रावण ओतावं आणि नंतर pH तपासून घ्यावा.
टेक्निकली सांगितलं की दोन्ही द्रावणं एका वेळा ओतायची, पण शेतकऱ्याला सगळ्या ठिकाणी शक्य होत नाही. म्हणजे हा म्हणजे सामू 7 ते 7:30च्या दरम्यान होईल तोपर्यंत तुम्हाला ते नंतर चुन्याचं द्रावण ओतायला लागेल. पण बऱ्याच वेळा शेतकऱ्याला हे शक्य होत नाही, तर गाळलेलं द्रावण घ्यायचं, अन्यथा वेळेला आपल्या पंपामध्ये नोझलमध्ये कुठेतरी अडकून फवारणीमध्ये व्यत्यय येऊ शकतो. त्यामुळं ह्या दोन द्रावण पहिले मिसळून घ्यायचे आणि मिसळून घेतल्यानंतर त्याचा सामू आपल्याला चेक करणं म्हणजे pH हा न्यूट्रल किंवा थोडासा हलका म्हणजे 7 ते 7.5च्या दरम्यान असला पाहिजे. असं का? तर मगाशी आपण म्हणतो की कॉपर सल्फेट हे ॲसिडिक आहे, आम्लधर्मी, आणि हे जर आम्लधर्मी कॉपर सल्फेट डायरेक्ट फवारलं गेलं तर पानं करपू शकतात किंवा झाडाला इजा होऊ शकते. त्यामुळे हे न्यूट्रल असणं गरजेचं आहे, उदासीन असणं गरजेचं आहे. ह्याचा pH 7 ते 7.5 असणं गरजेचं आहे. आता हा pH कसा तपासायचा? एक तर एक पद्धत आहे की लिटमस पेपर. लिटमस पेपर म्हणजे निळा लिटमस बोलाल तर तो निळाच राहायला पाहिजे, म्हणजे ते द्रावण न्यूट्रल झालं. एक तर तुम्ही pH पेपरच्या माध्यमातून ते द्रावण उदासीन झालंय का, न्यूट्रल झालंय का हे तपासू शकता. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याच्या शेतामध्ये pH paper नसेल तर आपण एक साधा खिळा घ्यायचा, तो खिळा पूर्णपणे त्याचं टोक आहे पॉलिश करून ठेवायचं, पॉलिश करून घ्यायचं आणि हे द्रावणामध्ये 3 ते 5 मिनिटं बुडवून धरायचं किंवा टोक धरायचं आणि 5 मिनिटानंतर साधारणपणे हे काढून बघितलं, जर खिळा आहे असा पॉलिश केला राहिला तर ते द्रावण न्यूट्रल झाले, उदासीन झाले हे समजायचं. जर गंजऱ्यासारखा झाला तर तुम्हाला पुन्हा चुन्याचं पाणी थोडंसं ओतणं गरजेचं आहे. आता बोर्डो मिश्रण वापरताना कोणती काळजी घेणं हे पण आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की बोर्डो मिश्रण तुम्ही ज्या दिवशी तयार करता शक्यतो त्या दिवशी म्हणजे ताजं बोर्डो मिश्रण वापरा. आता एवढं आपण आटापिटा का सांगतो, बऱ्याच वेळा बाजारामध्ये रेडीमेड बोर्डो सुद्धा पावडर मिळते, त्याचा रिझल्ट बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की त्याचा रिझल्ट म्हणावा असा मिळत नाही. त्यामुळे ज्या दिवशी तुम्ही बोर्डो मिश्रण तयार करणार त्याच दिवशी वापरा, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी वापरण्याचा प्रयत्न करू नका. दुसरी गोष्ट आहे की बोर्डो मिश्रणाचा pH हा न्यूट्रल झाला पाहिजे, 7 ते 7.5च्या दरम्यानच झाला पाहिजे. अन्यथा जर त्याचा सामू किंवा pH हा ॲसिडिक असेल तर फायद्याऐवजी आपल्याला तोटा होऊ शकतो. तिसरी गोष्ट आहे, हे तयार करताना कंपल्सरी प्लास्टिकच्या भांड्यामध्येच तयार करा. पुढची गोष्ट आहे की बोर्डो मिश्रणामध्ये कोणतंही इतर रसायन मिसळून फवारणी करू नका. म्हणजे आपलं असतंय एखादं दुसरं कीटकनाशक, एखादं बुरशीनाशक आणि एखादं टॉनिक असं मिक्स करून बऱ्याच वेळा फवारता, पण बोर्डो मिश्रणामध्ये बोर्डो मिश्रण हे राजासारखं बुरशीनाशक आहे, त्याच्यामध्ये कुठलंही कीटकनाशक आणि कुठलंही बुरशीनाशक मिसळून फवारणी करू नका. पुढची गोष्ट आहे की बोर्डो मिश्रण फवारताना खूप ढगाळ हवामान असेल किंवा थंडी असेल, कडक थंडी असेल, अशा वेळा बोर्डो मिश्रणाची फवारणी करू नका, त्याचा झाडावर रिव्हर्स इफेक्ट होऊ शकतो. त्यामुळे बोर्डो मिश्रणाची फवारणी खूप ढगाळ हवामान किंवा कडक थंडीमध्ये करू नये.
तर शेतकरी मित्र, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. अजून Yashwant Gavhane agritech YouTube चॅनलला किंवा आपल्या फेसबुक पेजला, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा किंवा फेसबुक पेजला फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. याही व्हिडिओची आणि आपल्या चॅनलची किंवा पेजची लिंक आपल्या संपर्कातील इतर शेतकऱ्यांना जरूर फॉरवर्ड करा.